चांगभल बोला चांगभल, भानोबाचं चांगभल, चांगभल बोला चांगभल, भानोबाचं चांगभल.
झोका देत सुवासिनींनी पाळणा गाणे म्हटले. खिरापत सुठवडा हेळकरणींना हळद कुंकू लावून खण नारळ ओटीचा मान दिला. मिष्टान्न भोजन पंक्ती झाल्या. गोकुळीच्या सुखा अंतःपार नाही लेखा. बाळकृष्ण नंदा घरी आनंदले नरनारी. ह्या उक्तीप्रमाणे कोळेकर वाड्यात आनंदोत्सव साजरा झाला. कोळेकर ज्येष्ठ महिलेने दही भात मीठ मोहरी बाळावरून उतरवून दृष्ट काढली. देवापुढील उदबत्तीचा अंगारा बाळास लावला. बाळाची आई आनंदाने सर्वांनी केलेल्या कौतुकाने भारावली होती. सर्वजण आपापल्या घरी गेले. काहीशी शांतता निर्माण झाली. बाळास आईचे मांडीवर दिले. बाळाकडे टक लावून आई पाहत होती. पतीची व माहेरील आईवडील भाऊ गोताची आठवण झाली व डोळे पाणावले. बाईचे डोळ्यातून टपटप अश्रुधारा वाहू लागल्या. बाळास प्रेमाने ममतेने न्याहाळले. मनात विचार येत होते, माझ्या पती प्रेमाचा मोहित्यांच्या वंशाचा ठेवा मला प्राप्त झाला. हे श्रेय माझ्या धर्माच्या भाऊभावजयांचे आहे. कृतज्ञभाव व्यक्त केला. भानोबा बाळ 1.25 महिन्याचा झाला. बाळाने उत्तम बाळसे धरले होते. वेळचे वेळी बाळाची टाळू भरणे, तेलाने चोळणे, बाळास व बाळाचे आईस न्हाऊ घालणे, खानपीण पथ्य सांभाळणं काम कोळेकर स्त्रिया प्रेमानं करीत असत. पुण्यवान माता बाळाची शुश्रूषा आपण करतो ह्याची कल्पनाही भाग्यवान कोळेकर परिवारात नव्हती. दिवसेंदिवस बाळाची उत्तम वाढ होत होती. बाळ गोंडस गोजीरवाणे दिसत होते. पायी पैंजण, मनगटी वाळे, माथ्यावर जावळाची वेणी, डोळ्यात नेत्रांजन, गालास कपाळी काजळ, गंधाची तीट. बाळ घरात अंगणात रांगू लागले. पायावर उभं राहून हळूहळू चालू लागले. चालताना पळताना त्याचा चपळपणा वाढला. आईसह कोळेकर स्त्रिया घरातील कामकाज सांभाळून आळीपाळीने बाळावर लक्ष केंद्रित करीत असत. बाळाची काळजी घेत असत. बाळ आता थोडं बोलू लागलं. त्याचं बोबडं अडखळत बोलण्याचे सर्वांना कौतुक वाटे. आनंदाने सर्व जण बाळास उचलून मुका घेत असत.
हट्टीपणा, लहान सहान खोड्या करणे सुरू झाले. कुठे लपून बसला तर त्याला शोधण्यात आई थकून जाई. कुठं अडचणीत, धोकादायक ठिकाणी तर लपला नसेल ना, अशा प्रकारे काळजीने आईची व्याकुळ स्थिती होई. बालपण सुरू झाले. गावातील सवंगडी जमा करणे, चेंडू फळी, हुतुतू, लगोया, लपंडाव, गोट्या इत्यादी खेळ खेळणे, तसेच खेळण्यात कुणी खोटेपणा केला की त्याच्याशी वाद घालणे, खेळातून त्याला बाजूला काढणे सुरू होते. भानोबा घरात येईपर्यंत आईला चिंता वाटे, कुणाच्या खोड्या करील का, कुणाच्या मुलाला मारील का, कुणाचे भांडण घरी आणील का, इत्यादी विषय आईचे मनात येत असत. जेवणाकरिता वाट पाहून ती थकून जाई. कोळेकर भावांच्या मुलांना पण भानोबा समवेत आंघोळी घालणे, जेवायला घालणे, त्यांचेवर लक्ष ठेवणे, घरातील कामात भावज्यांना मदत करणे अशी मदत बाई मनापासून करीत असे. कधी कधी भाऊभावजी पतीपत्नीत काही बिनसले, वादविवाद, मतभेद, भांडण झाले तर बाई मध्यस्थी करून भाऊभावजीची समजूत घालीत असे. नंद नात्याने भावजयाव बहीण नात्याने भाऊ बाईचा मान राखीत असत. प्रेमानं समजूत घालणं, प्रेमानं रागावण बाईच्या कृतीने कोळेकर परिवारात पूर्ववत आनंदी वातावरण निर्माण होत असे. सहजसोप्या भाषेत भावांना जाण देत असे, तुम्ही पुरुष बाहेरची शेती भाती बैल गुरे सांभाळून अन्य धंदा व्यवसाय करून दिवसभर श्रमून घरात येता. तुम्हास श्रम होतात, तसेच स्त्रियांना पण घरातील प्रपंचाचे श्रम खूप होतात. शेणशेणकूर काढणं, झाडलोट करणे, मुलांना सांभाळून धुणी भांडी करणे, निवडणं, टिपणं, दळणं, स्वयंपाक, पाणी वाहणं, घरी कुणी पाहुणचारास आलं, हे श्रम काय कमी असतात का? तुम्ही घरात पाय ठेवता न ठेवता की क्षुल्लक कारणानं पत्नीवर रागावता, धावाधाव करीत भांडता, हे चांगलं नाही. घरातल्या त्या लक्ष्म्या आहेत, त्यांना उगाच तळमळायला लावू नये. अभद्र बोलून दुःखी निराश करू नये. तद्वत भावजांना समजावून सहज सोप्या शब्दात सांगणे, पती हा स्त्रियांचा परमेश्वर आहे. पती पत्नीचे एकमेकावर नितांत प्रेम असतं व प्रेम असतं तिथेच भांडण होतं, पण ते प्रेमाचं भांडण असतं. पुरुषांना दिवसभर खूप कष्ट पडतात. सामाजिक वातावरणात सुद्धा त्यांना तणाव निर्माण होतात व घरात आल्यावर थोडं काही मनासारखं झालं नाही किंवा मनाविरुद्ध जाणवलं की रागावणं, संतापून बोलणं हा पुरुषांचा स्वभावच असतो. आपण स्त्रियांनीच संयम ठेवायचा असतो. आपण शांत राहिले की काही क्षणातच सर्व शांत होतं व प्रेमात रूपांतर होतं, कारण पती पत्नी हे प्रेमाचं आत्मीयतेच अतूट नातं असतं. प्रत्येकाच्या मत प्रवाहाशी बाई एकरूप होई व सर्वांच्यात प्रेमानं समरस होऊन योग्य त्या वास्तवाची जाणीव करून देत असे. तिचे विचार बोलणं सर्वांना पटत असे. बाईला, भानोबाला पाहिले की सर्वांना श्रम परिहार झाल्याचे समाधान लाभत असे व भावांनी खुशाली विचारली की बाईला खूप समाधान वाटत असे. रात्री जेवण करताना सर्व पुरुष मुले एकत्रित करून बाई स्वतःहून सर्वांना आग्रह करून पोटभर जेवा, दिवसभर दमला आहात असे सांगत असे. पुरुष मुलांची जेवण झाली की सर्व स्त्रिया आनंदी वृत्तीत एकत्रित जेवण करीत असत. त्यामुळे कोळेकर परिवार सत आनंदी समाधानी असे. ज्या परिवारात समाधानी आनंदी वृत्तीच्या सवाष्णी असतात, एकमेकांचे सुखदुःखात सहभागी असणाया असतात, तोच परिवार समृद्धतेच्या वाटेने वाटचाल करीत सुखमय जीवनाचा उपभोग घेतो. ज्या परिवारात धार्मिक संस्कार नसतात, खोटेपणा, स्वार्थी, लोभी वृत्ती, कामचुकार वृत्ती असते, एकमेकांशी द्वेष, मतभेद निर्माण करणारी वृत्ती असते, तो परिवार एकत्रित नांदू शकत नाही. अनिष्ट अरिष्ट प्रसंगाशी झुंजत अखेर संपुष्टात येतो. कोळेकर परिवार मेंढपाळ, शेतकरी, कष्टकरी, अशिक्षित होते, परंतु चांगल्या संस्काराचे संगतीत होते. धार्मिक ग्रंथ श्रवण, अन्नदान, परोपकारी वृत्ती, देवाधर्मावर श्रद्धा, देवब्राह्मणांविषयी आदर, तहानलेल्याची तहान, भुकेल्याची भूक भागवणे इत्यादी सात्विक आचरण वृत्ती ह्या परिवारात होती व सत्कर्मामुळे हा परिवार आनंदी आत्मसमाधानी होता. त्यांच्या पुण्यकर्मामुळेच श्री भानोबा देवाचा अवतार ह्या कोळेकर परिवारात झाला व कोळेकर भाग्यवान परिवारास हा ठेवा लाभला. एकाचे कैवारी उगवी आणिकांचे कोडे ह्या संतोक्तीप्रमाणे कोळेकरांचे निमित्त होऊन कोयाळीकर ग्रामस्थांसह अनेक भाविकांना कृपावंत अनाथांचा नाथ श्री भानोबा देवाचा लाभ झाला. समकालीन ग्रामस्थसुद्धा अशाच सात्विक वृत्तीचे होते. प्रांजळ जीवन जगणारे, गावात पापाचरणास थारा न देणारे पारमार्थिक होते. गावात न्याय देवतेचा वास होता. पवित्र ते कोळेकर कुळ व पावन कोयाळी गाम. त्यामुळेच श्री भानोबा ह्या गावात अवतीर्ण झाले. भानोबाचे बाल्य अवस्थेतून तारुण्यात पदार्पण झाले. पहाटे उठून व्यायाम करणे, जोर बैठका मारणे, मुगदुम फिरवणे, कुस्त्या करणे, भीमा नदीत पोहणे, स्नानानंतर सूर्यास नमस्कार करून शिवालयात शिवपिंडीची पूजा, शिवध्यान, नामस्मरण करणे व नित्यक्रम उरकून घरी येणे, आईचे हातचे जेवण करून तृप्तीचा ढेकर देणे असे रोजचे जीवन होते. तारुण्यात आला तरी आईने घास भरवावा म्हणून हट्ट धरीत असे. समकालीन एक शिवभक्त कासार समाजाचे सदाशिव बुवा कोयाळी वास्तव्यास होते. पत्नी व मुलगा एवढाच संसार त्यांचा परिवार होता. अकस्मात भूतपिशाच बाधेने पत्नी व मुलाचे निधन झाले. सदाशिवबुवा अति दुःखी झाले. परोपकारी वृत्ती, शिवभक्ती व कुणाचेही काहीही काम असो प्रेमाने निस्वार्थपणे ते करी. गावक्यांचे त्यांचेवर खूप प्रेम होत व सदाशिवबुवा विषयी गावक्यांना पण हेवा वाटत असे. भूतबाधेने पत्नी मुलगा गेला ह्या वियोगाने त्यांचे मन कुठे रम्माण होईना. गावात इतर कुणालाही पिशाच बाधा होऊ नये म्हणून शिव उपासनेत जास्तीत जास्त वेळ घालवून शिवप्रभूंना प्रसन्न करून घेतले व विशेष सिद्धी प्राप्त करून घेतली. नवनाथ वाचनाची पारायण केली. मंत्रप्रयोग विभूती सामर्थ्याने कोयाळी हद्दीतून खैस, झोटिंग इत्यादी पिशाच योनीस हद्दपार केले. भीमा नदी लगत उंच वृक्ष, हिरवीगार झाडी, वेगवेगळे पक्षी, मुंगूस, मोठाले सर्प असत. शीतल व शांत वातावरणात उंचवट्यावर एका मोठ्या दगडाचे चिपेवर सदाशिव बुवा आसन घालून ध्यानस्थ बसत. सद्यस्थितीत टेंगले वस्तीत सदर चिप असून धनगर समाजाचे टेंगले मंडळी श्रद्धापूर्वक त्या स्थळाचे पावित्र्य राखतात. लगत छोट्या टेकडीवर श्री सदाशिव बुवांचे मंदिर आहे. टेंगले मेंढपाळ ह्या गावी मेंढरे चारीत चारीत सहज आले. श्री सदाशिव बुवांचा परिचय करून घेतला व सदाशिव बुवांवर त्यांची श्रद्धा जडली. सदाशिव बुवांचे इच्छेनुसार टेंगल्यांनी नदीकिनारी शेतजमीन घेतली व कोयाळी गावी स्थायिक झाले.
गावातील ग्रामस्थांचे सदाशिवबुवास जेवणाचे आमंत्रण असे, त्यावरच त्यांचा उदरनिर्वाह होई. काशीखंड नवनाथ शिवलीलामृत ग्रंथ वाचनात सदाशिवबुवा मन असत. श्री भानोबा योगभ्रष्ट शिवउपासक लहानपणापासूनच शिवभक्ती करण्याचा छंद. नियमित सदाशिवबुवाकडे जात असे. दोघेही शिवभक्त उपासक. ग्रंथश्रवण कर्ण सेवेत भानोबा तल्लीन होई. माझिये जातीचे मज भेटो कोणी, आवडीची धुई फेडाव्या ह्या उक्तीप्रमाणे सदाशिव बुवा व भानोबाची घनिष्ठ मैत्री झाली. झाडावर आंबा पिकलेला पाहताच राघू जसा त्या आंब्यास चोच मारून स्वाद घेतो, रस चोखतो, तद्वत सदाशिव बुवांचे कडे जाऊन ग्रंथश्रवण, ध्यान, मनन, चिंतन करण्याचा मानोबास व्यासंग जडला होता. जे श्रवण केले ते आत्मसात करणे व रात्री आईच्या कुशीत झोपताना आईला कथा सांगणे. त्यामुळे आई खूप सुखावत असे. कधी कधी मामा मामींना नवनाथ कथा, शिवालीलामृत कथा सांगून स्तिमित करीत असे. एवढ्या कोवळ्या वयात एखाद्या ज्ञानी ज्ञानवंताप्रमाणे भानोबा सांगतो ह्याचे मामा मामींना कौतुक वाटे. विचार करता करता कधी झोप लागून गेली कळत नसे. भानोबा आता समजदार झाला, गुणी आहे, त्याला काम धंदा देऊन मार्गी लावले पाहिजे असे नामांचे मनात विचार येऊ लागले. दिवाळी सण जवळ आला होता. यंदा भाऊबीजेला बाईला ओवाळणी काय द्यायची? साती भाऊ एकांतात एकत्रित बसले असता विचार करू लागले. थोरल्या भावाने सुचविले, आपण साली भाऊ 7 खिल्लार गाई ओवाळणी म्हणून आंदण देऊ. भावांना मान्य झाले. मनाचा निश्चय झाला. दिवाळी पाडवा दिनी गाय, वासरे, म्हशी, बैलांची पूजा केली. गोठ्यात वाड्यात पणतीचे दिवे लावले. सर्व जनावरे जित्राबांना मिष्टान्न घास घातले. कोळेकर वाड्यात दीपोत्सवाचे स्वरूप आले होते. भाऊबीज दिवस उगवला. बाईने भावजयांना मदत केली. वाड्यात झाडलोट, स्वच्छता, सडामार्जन करून रांगोळ्या काढल्या. भावांचे करिता आंघोळीचे पाणी तापवले. भावांना बोलावून पाटावर बसवले. वासाचे तेल लावले. गरम पाणी स्नानास दिले. कणकेचे दिवे लावून सर्वांना ओवाळले. भाऊ पण आज खूप आनंदी होते. मी लवकरच स्वयंपाक करणार आहे, वेळेवर जेवायला या कामाचे निमित्त करून फार दूर कुठे जाऊ नका, भावांना बाईने सांगितले.
हस्तमुखाने ब्र बाई आम्ही वेळेवर जेवायला येऊ. आज बहिणीचे सर्व ऐकले पाहिजे, भाऊ म्हणाले व आनंद व्यक्त करीत बाहेर पडले. भावजयांचे मदतीने बाईने उत्तम स्वयंपाक केला. देवाचा नैवेद्य, गायना गोग्रास नैवेद्य दाखवून झाकून ठेवला. भावांचे करिता बाई आज भाऊबीजेचा उपवास करीत असे. भावांचे करिता बसण्यास सुंदर आसने टाकली. भावांचे पंक्तीस भानोबा समवेत भावांच्या मुलामुलींना पण बसायला आसने टाकली. भावांना जेवायला चला असा निरोप सांगितला. साती भाऊ, भानोबा व मुले पंक्तीस बसले. बाईने सर्वांच्या पानासमोर रांगोळीने महिरप काढले. उत्तम वासाच्या उदबत्त्या लावल्या. जेवायला सुरुवात करा. सर्वांनी पोटभर जेवायचं, काय हवं ते मागायचं, पण ताटात शिल्लक काहीच ठेवायचं नाही, असे प्रेमाने सांगितले. आग्रह करून भावांना वाढले. जेवण झाली. पानांचे विडे भावांना दिले. भावांनी तृप्तीचे ढेकर दिले व समाधान व्यक्त केले. बाई, तुला तुझ्या भावज्यांना पण खूप भूक लागली असेल, आता तुम्ही पण जेवण करा. आम्ही साती जण सायंकाळी ओवाळून घेण्यास येतो, भावांनी सांगितले. स्त्रियांचे सह सर्वांची जेवण झाली. आवरा आवर करून स्वच्छता केली. सायंकाळ झाली. पश्चिमेस चंद्रकोर दिसताच बाईने फुलं, भावाची गंध, अक्षदा, दुधाचा नैवेद्य, निरंजन ओवाळून पूजा केली. माहेरची आठवण झाली. किंचित मनःस्थित दुःखी झाली. मनात विचार आला, ज्या भगिनींना भाऊ नाही किंवा भाऊ दूर मुलखाला असतो त्यांनी चंद्रास भाऊ मानून समाधान व्यक्त करावे. मला तर देवाच्या कृपेने सात भाऊ पाठीराखे आहेत. तुळशीजवळ पणतीचा दिवा लावला, उदबत्ती लावली. तुळशी वृंदावनास प्रदक्षिणा केली. तोवर साती भाऊ बहिणी पुढे येऊन उभे राहिले. आम्ही बोलल्याप्रमाणे वेळेवर आलो. हस्त हस्त भाऊ म्हणाले. भावांना पाहताच बाईला आनंद झाला. घरात जाऊन बाईने बैठक टाकली. साती भाऊ क्रमवार बैठकीवर स्थानापन्न झाले आणि बाई आता आम्हाला ओवाळ म्हणाले. बाईने औक्षणाची तयारी केली होती. भावांना गंध लावून कपाळी अक्षदा लावल्या. औक्षण करून भावांचे डोक्यावर अक्षदा टाकल्या. पुन्हा भावांचेकडे पाहत त्यांना न्याहाळीत ओवाळताना देवास प्रार्थना केली, देवा माझ्या भावांना उदंड आयुष्य दे, माझ्या भावांचे प्रपंचातील इडापिडा टळू दे, माझ्या भावांचे प्रपंचात बळीचे राज्य नांदू दे म्हणून भावांकडे पाहत स्मित हास्य करून प्रेमभाव व्यक्त केला. भावांनी विनोद करीत बाईस विचारले, बाई आज ओवाळणी बरोबर आणली नाही काय ओवाळणी देऊ? बाई म्हणाली, माझ्या भाऊरायांनो आजवर मला जे तुम्ही दिलेत ते आयुष्यभर पुरून उरेल एवढे दिले. तुमच्या भावांचे प्रेम माया सदैव माझ्यावर आहे. हेच अखेरपर्यंत माझ्या जीवनात मला मिळावे हीच अपेक्षा आहे. बाई, तू आमची एकुलती एक बहीण आहेस, तुझ्यावर माया प्रेम आहे म्हणून तर ओवाळून घेतले. भाऊबीज ओवाळणी म्हणून आम्ही साती भाऊ सात खिल्लार गायी आंदण देणार आहोत, त्याचा स्वीकार कर. भानोबा आता समजदार झाला, तो हे गोधन सांभाळील असे भाऊ म्हणताच बाईचे डोळे पाणावले. माझ्यासह माझ्या भानोबाची पण किती चिता माझ्या भावांना आहे असे तिच्या मनात विचार आले. भावांच्या पायावर डोकं ठेवून बाईने नमस्कार केला. बाई है काय करतेस? आमच्या पाया नको पडू, आम्ही भाऊ वयाने तुझ्यापेक्षा मोठे असलो अन तू वयाने लहान बहीण असली तरी आम्हा सर्वांना मानाने मोठीच आहेस, भाऊ म्हणाले. बाई नम्रतेने म्हणाली, मोठ्या भावांचे पाया पडणं गैर काय आहे? माझं कर्तव्यच आहे. मला मोठेपणाचा मान देता हा तुमच्या मनाचा उदार भाव आहे. अति उत्साहात दिवाळी सण साजरा झाला. गोधन सांभाळणे जबाबदारी भानोबाकडे आली. गावांतील गुराख्यांचे समवेत गायी घेऊन भानोबा रानात जाऊ लागला. गायी वासरे चारा खाण्यात मग्न झाल्या की पारंब्या चेंडूफळी हुतुतू खेळ सर्व सवंगडी खेळण्यात दंग होत असत. खेळ खेळून दमले की गाया वासरांना नदीवर नेऊन पाणी पाजून आणणे, नंतर सर्वांच्या शिदोन्या एकत्र जमवून झाडाच्या सावलीत खाणे. थोडी विश्रांती झाली की विनोद गण्या गोष्टी सांगून सर्वांना भानोबा मोहित करीत असे. अधूनमधून नित्य खेळात बदल करून वेळूचे बाण तयार करणे, तीरकमुठ्याने अचूक ठिकाणी बाणाने छेद, स्वतः सराव करून सवंगड्यांना पण शिकवणे. सदर कला भानोबाने उत्तम प्रकारे अवगत केली. दिवसेंदिवस गोधनात वाढ होत गेली. 7 खिल्लार गायीपासून 28 कालवडी गोहे त्यांचे रूपांतर मोठ्या गायी बैल असा मोठा कळप तयार झाला. सर्व जित्राबांना वेळचे वेळी चारापाणी धुवून स्वच्छ करणे, शेणखत तयार करून ठेवणे याप्रमाणे दिनक्रम होता.
शेतीकरिता मामांना शेणखताचा फार उपयोग हाई. सर्व गुरांना मानोबांचा खूप लळा होता. भानोबाने चला इकडे या म्हणताच दौडत भानोबाजवळ येत असत. कोयाळी गाव शेती व्यवसाय निसर्गावर अवलंबून असल्याने बागायत शेती तुरळक व जिराईत शेती जास्त असा परिसर होता. चराऊ रान गुराच्या मानाने खूप कमी असल्याने प्रतिवर्षी चारा संपला की मेंढपाळ कोकण, महाबळेश्वर इत्यादी ठिकाणी शेळ्या मेंढ्या घोडे घेऊन जात असत. काही शेतकरी बैल घेऊन मावळ भागात जात असत. गावात चारा पाणी संपुष्टात आले की भानोबा श्री एकनाथ महाराजांचे क्षेत्र पैठण परिसरात सवंगड्याचे सह गायी वासरे घेऊन जात असे. वासरांना सवंगड्यांना पोटभर दूध पाजून शिल्लक दूध पैठण गावात आणणे, दूध दून त्या मोबदल्यात मिळेल ते धान्य भाजीपाला आपल्या वस्तीचे ठिकाणी आणणे, सर्व सवंगड्यासमवेत स्वयंपाक करणे व पोटभर जेवणे असा दिनक्रम चाले. गुराखी आळीपाळीनं गायी गुरे सांभाळण्याचे काम करीत असत. भानोबास धार्मिक विषयाची आवड असल्याने श्रीनाथांचे वाड्यात प्रवचन भजन कीर्तन ऐकण्यास जात असे. परतून कोयाळीत आल्यावर पैठणमध्ये काय काय केले, कथा कीर्तनात काय श्रवण केले मामामामीस आईस सांगत असे. आईला परमानंद होई. एके वर्षी कठीण प्रसंग निर्माण झाला होता. पाऊस नाही महाराष्ट्रात. तुरळक ठिकाणी पाऊस झाला. निसर्गाचा कोप अवर्षण दुष्काळ स्थिती अशी अवस्था झाली होती. नदीला वाळू उकरून द्वरा तयार करणे व त्यात साचलेल्या पाण्यातून भागवाभागव करणे. शेती पिकली नाही, उन्हाळा रखरखीत. माणस कशी बशी जगतील पण गाय वासरे जनावरांचे काय, अशी चिंताग्रस्त स्थिती निर्माण झालेली. गावातील काही कुटुंबे सोय होईल अशा ठिकाणी रवाना झाली होती. जेमतेम आधार असणारी, त्यात वयोवृद्ध आजारी अशक्त असणारी गावात वास्तव्यास होती. भानोबा आईस म्हणाला, कुठेतरी चराऊ रान शोधून मी येतो. गायी वासरांचा अंत किती पाहायचा? खाण्यापिण्या वाचून त्यांचे हाल बघवत नाहीत खरं.
तुझं तू रान पाहायला जा, पण काळजी लावू नकोस, लवकर ये. आईने परवानगी दिली. रात्री भानोबास झोप येईना. कुठं जावं, कोणत्या भागात चराऊ रान असेल ह्या विचारात गढून गेला होता. विसरू नका. चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.